झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमधील तनयाचं सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि त्याचमुळे आता वसुंधरा तनयाला घराच्या बाहेर काढणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका प्रेक्षकांच्या आवडतीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत आणि त्याचबरोबर या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना प्रचंड आवडत असतात. तर या मालिकेमध्ये तनया कामापासून वाचवण्यासाठी खोटं प्रेग्नंट असण्याचं नाटक करत होती आणि याबद्दल वसुंधराला तिच्या खोट्या नाटकाबद्दल आधीपासूनच संशय येत होता. त्यामुळे वसुंधराने तनयाला काही न सांगता तनयाच्या विरोधात पुरावे जमा करण्यास सुरुवात केली. ती डॉक्टरला भेटली आणि डॉक्टरला भेटल्यानंतर तिने पुरावे जमा केले आणि मग वसुंधराने सगळ्यांना सांगितलेलं आहे की तनया खोटं बोलत आहे आणि त्याचबरोबर तनया घराच्या प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा ती तिच्या आईकडे डॉक्टरांच्या हातून देत होती आणि आता हे दोन मोठे सत्य आता घराच्या समोर आलेले आहेत. त्यामुळे वसुंधरा तिला आता घराच्या बाहेर काढणार आहे. तर मग अशा प्रकारे सगळ्यांच्या समोर सत्य आल्यामुळे वसुंधरा तनयाला घराच्या बाहेर काढत आहे. तर आता वसुंधराने तनयाला घराच्या बाहेर काढल्यानंतर मालिकेला काय वळण येईल हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. तर तुम्ही पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका पाहता का, कमेंट करून नक्की कळवा.